नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. धिरेंद्र शास्त्री महाराज विरोधात परमात्मा एक सेवक आक्रमक, बाबा जुमदेवजी व सेवकांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य भोवणार. भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी येथील एका कार्यक्रमात बागेश्वर धामचे धिरेंद्र शास्त्री महाराज यांनी बाबा जुमदेवजी व त्यांच्या सेवकांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे परमात्मा एक सेवक मंडळाचे सेवक अधिकच आक्रमक झाले असून धिरेंद्र शास्त्री महाराज यांनी माफी मागावी तसेच पोलिसांनी अटक करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी धिरेंद्र शास्त्री महाराज यांना अटक करा अन्यथा रस्त्यावर उतरू अशी धमकीच दिली, तर शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख देवचंद कावडे यांनीही अटकेची मागणी केली आहे. बागेश्वर धामचे धिरेंद्र शास्त्री महाराज यांचे भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी येथे सत्संग सुरू असताना त्यांनी महान त्यागी बाबा जुमदेवजी व त्यांच्या सेवकांबद्दल आक्षेपार्ह विधान केले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या सेवकांनी विविध पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या आहेत. याच दरम्यान आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी संतप्त सेवकांच्या भावना लक्षात घेता पोलिसांनी धिरेंद्र शास्त्री महाराज यांना अटक करा अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी धमकी दिली. तर देवचंद कावडे यांनीही महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचे कार्य महान असून समाजातील गोरगरिबांच्या भल्याचे असल्याचे म्हटले आहे.
बोला.
नमस्कार, मी देवचंद अण्णाजी कावळे, lakhandur तालुका, मोहाडी, जिल्हा भंडारा येथे दिनांक 27 मार्च पासून ते 2 एप्रिल 2024 पर्यंत धिरेंद्र शास्त्री बागेश्वर धाम महाराज यांचा प्रवचन सोहळा आयोजित केलेला आहे. दिनांक 29 मार्च 2024च्या प्रवचनात धिरेंद्र शास्त्री यांनी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी तसेच त्यांचे अनुयायी सेवक यांच्याविषयी अभद्र टिप्पणी केली. त्यांनी वैयक्तिकरित्या म्हटले की तुम्हारे पूर्वज और तुम्हारे पुरखे तो नरक में है, तुम्हारी आने वाली पीढ़ी भी नरक में जाएगी. तसेच त्यांनी वैयक्तिकरित्या बाबा जुमदेवजी यांच्यावर वैयक्तिक टिप्पणी केलेली आहे. तसेच मानव धर्माच्या सेवकावर व मानव धर्मावर सुद्धा अभद्र टिप्पणी केलेली आहे. मला बागेश्वर धाम महाराज यांना जबाब विचारायचे आहे की आपण आधी महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी केलेल्या त्यागाचा व त्यांनी केलेल्या सामाजिक कार्यांचा अभ्यास करून घ्यावा, त्यानंतर टीका टिप्पणी करावी. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी समाजातील दुःखी कष्टी मानवाला जागविण्याचे महान कार्य केले, तेही 1 रुपयाचा दान दक्षिणा न घेता निष्काम भावनेने महान त्यागी बाबा जुमदेवजीने कार्य केलेले आहे. अशा महान व्यक्तीच्या परिसरात येऊन Bageshwar Dham यांनी जी अभद्र टीका टिप्पणी केली याबाबत त्यांनी सर्वांची जाहीर माफी मागावी. तसेच माझी शासनाला विनंती आहे की अशा समाजात धार्मिक असंतोष निर्माण केल्याबाबत त्यांचा कार्यक्रम तात्काळ बंद करून धीरेंद्र शास्त्री यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मी लाखांदूर तालुक्यातील सर्व सेवकांच्या वतीने विनंती करीत आहे. काल आम्ही लाखांदूर तालुक्यातील सहकाऱ्यांच्या वतीने लाखांदूर येथे पोलीस स्टेशनमध्ये धीरेंद्र महाराज यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे.
बाबा जुमदेव जी, बाबा जुमदेव जी, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। बाबा जुमदेव जी।
नमस्कार.